एकदा मन चाळवलं गेलं की आगी शेजारी असलेला लोण्याचा गोळा जसा वितळतो ना, अगदी तसंच मी मी म्हणणारे वितळून पार गळाला जातात, रसात तळाला अडकतात. म्हणजे याचं सर्वोत्तम उदाहरण म्हणून आपल्याला पिंजरा सिनेमा आठवत असेलच, जे गावाला सर्वप्रिय असलेला गुरुजी आणि गुरुजीचा झालेला मास्तर आणि त्याच्या हातात आलेलं तुंतुनं आणि माझ्या काळजाची तार कुणी छेडली, कशी नशिबानं थट्टा आज मांडली अशी म्हणायची आलेली वेळ. गुरुजीचा मास्तर व्हायला जी गोष्ट कारणीभूत होती अगदी तशीच गोष्ट महाराष्ट्रात घडली. हो, एक दोन नव्हे तर तब्बल बहात्तर मान्यवर हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकलेले आहेत. आणि हे अडकलेले जे बहात्तर मान्यवर आहेत ना, यात पोलीस विभागातले उच्चपदस्थ अधिकारी आहेत, काही सनदी अधिकारी आहेत, एवढंच काय, काही आजी माजी मंत्र्यांचा सुद्धा नाव या हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकलेलं आहे. आता या हनी ट्रॅपच्या जाळ्यामध्ये अडकलेल्या या बहात्तर मान्यवरांची नावं अद्याप आपल्या समोर आलेली नसली तरीही एका मोठ्या राजकीय नेत्यानं पत्रकारांसोबत नाशिकमध्ये गप्पा मारत असताना ही राज की बात बाहेर आणली आणि ज्या महिलेनं हनी ट्रॅपचा हा सगळा सापळा लावला होता त्या महिलेकडे या बहात्तर जणांच्या रासलीलांची चित्रफीत सुद्धा उपलब्ध असल्याची चर्चा महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेली आहे. काय आहे हे प्रकरण, कोण आहेत हे मान्यवर आणि नक्की हे सगळं कुठं घडलं, पोलीस आत्ता काय तपास करत आहेत आणि पोलिसांचं याबद्दलचं म्हणणं नक्की काय आहे आणि कायद्याच्या चौकटीत कायदेतज्ञ या सगळ्या प्रकरणाकडे कसं पाहतात हे सगळं जाणून घेण्याचा प्रयत्न आपण आजच्या व्हिडिओमधून करूयात. नमस्कार, मी रवी, तुम्ही सगळेजण पाहतायत Lantern Marathi. तर नाशिक आणि ठाणे या दोन भागामध्ये आत्ता जोरदार चर्चा चालू आहे. उत्तर महाराष्ट्रातल्या राजकारणाला देखील या चर्चेनं चांगलंच पोखरून काढलेलं आहे. म्हणजे उत्तर महाराष्ट्रातल्या बहात्तर जणांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात ओढून एका महिलेनं जोरदार खंडणीचा दणका दिला असल्याची चर्चा आहे. एक मोठा नेता आत्ता नाशिकच्या दौऱ्यावर होता आणि पत्रकारांसमवेत गप्पा मारताना या मोठ्या नेत्यानं राज की बात सगळ्यांच्या समोर ठेवली आणि औपचारिक गप्पातून सुरू झालेली ही सगळी गोष्ट समाज माध्यमाच्या चर्चेचा केंद्रबिंदू बनली आणि केंद्रबिंदू बनल्यानंतर पोलिसांना नाविलाजाने या सगळ्या गोष्टींची गुपचूप दखल घ्यायला लागली. पोलीस विभागांतर्गत कार्यरत असलेली गोपनीय शाखा वेगानं कामाला लागलेली आहे.
कारण पोलीस खात्यात कार्यरत असलेले पोलीस निरीक्षक, उपायुक्त, पोलीस आयुक्त दर्जाचे काही अधिकारी या रासलीलामध्ये अडकले असल्याची भीती वर्तवली जात आहे. एक महिलेनं नाशिकच्या पंचतारांकित हॉटेलमध्ये या सगळ्या मान्यवरांना बोलवून त्यांच्याबरोबर रासलीला केला असल्याची माहिती आहे. आणि हे सगळं करत असताना तिनं काही चित्रफिती केलेल्या आहेत आणि मग हळूहळू या सगळ्या मान्यवरांना फोनद्वारे, मेसेजद्वारे खंडणीची मागणी केली गेली. त्यातल्या काही अधिकाऱ्यांच्या पत्नींनी आपल्या पतीकडे खंडणी मागून त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय अशा पद्धतीची तक्रार देखील दिलेली आहे. तर ठाण्याचे जे पोलीस आयुक्त आहेत आशुतोष डुंबरे यांनी अशा पद्धतीची कुठलीही तक्रार आपल्याकडे आली नसल्याचं स्पष्ट केलेलं आहे. त्याचबरोबर नाशिकचे जे पोलीस आयुक्त आहेत कर्णिक साहेब, त्यांना विचारणा केल्यानंतर त्यांचं असं म्हणणं आहे की समाज माध्यमामध्ये जी चर्चा आहे त्याच चर्चेवरून आपल्यालाही असं काहीतरी घडलं असल्याची माहिती मिळालेली आहे, पण अद्याप अधिकृत अशी कुठलीही तक्रार पोलीस दप्तरी नोंदवण्यात आलेली नाही. पण गोपनीय शाखा कामाला लागली आहे. पुणे, कळवा, ठाणे, मुंब्रा या परिसरात एका महिलेनं हनी ट्रॅपच्या माध्यमातून खंडणीसाठी मागणी केली असल्याचे गुन्हे दाखल झालेले आहेत आणि काही ठिकाणी दिलेली तक्रार या महिलेनं तडजोड करून बाजूला घेतली असल्याची सुद्धा माहिती आहे. तर काही ठिकाणी तक्रारीमध्ये तथ्यच नसल्याचं देखील गोपनीय शाखेच्या लक्षात आलेलं आहे. तर या महिलेकडून या बहात्तर जणांना बोलावून जे काही केलं गेलं असेल ते केलं गेलं असेल. जेव्हा चित्रफीत समोर येईल, जेव्हा नावं समोर येतील तेव्हा आपल्या सगळ्यांना नक्की काय घडलं, ही खरोखर रासलीला होती की रासलीला चव्हाट्यावर येईल या भीतीनं याला आता हनी ट्रॅपचं पांघरून घातलं जातंय, हे सुद्धा तपासाअंतीच आपल्या सगळ्यांच्या लक्षात येणार आहे. तुर्तास काही अधिकाऱ्यांनी आपल्याला बोलवून शिवीगाळ केली, काही जणांनी नोकरीचं आमिष दाखवून आपल्याबरोबर शरीर संबंध ठेवले, काही जणांनी तर बळजबरीनं आपल्याबरोबर शरीर संबंध ठेवले, काही जणांनी शिवीगाळबरोबर गंभीर मारहाण केली. अशा वेगवेगळ्या प्रकारांच्या तक्रारींचं एकूण ते स्वरूप आहे आणि त्याच्यावरून हा सगळा गदारोळ माजलेला आहे. यात काही आजी माजी मंत्र्यांची सुद्धा नावं आहेत. एकंदरीत नाशिक आणि ठाणे या परिसरामध्ये जोरदार चर्चा रंगलेली आहे. जोरदार चर्चेचा केंद्रबिंदू हा हनी ट्रॅप आहे. ती महिला नक्की कोण, ज्या आजी माजी मंत्र्यांची नावं या सगळ्या प्रकरणामध्ये आलेली आहेत ती नावं पोलीस दप्तरी आली असल्याची माहिती आहे, पण पोलिसांकडून कमालीची गुप्तता बाळगली जाते. हे नाव अजिबात बाहेर जाऊ नये यासाठी पोलीस यंत्रणा देखील कामाला लागलेली आहे. आता सनदी अधिकारी, पोलीस दलातील उच्चपदस्थ अधिकारी, आजी माजी मंत्री अशी सगळी हाय प्रोफाईल मंडळी हनी ट्रॅपच्या या सगळ्या प्रकरणामध्ये अडकलेली असताना हे प्रकरण दाबलं जाण्याची भीती न वर्तवली तरच नवल ना.
कारण अद्याप अधिकृत तक्रार ठाणे किंवा नाशिक या विभागामध्ये दाखल झाली नसल्याची दोन्ही प्रकार दोन्ही ठिकाणच्या पोलीस आयुक्तांकडून सांगितलं जात आहे. आपण मात्र या प्रकरणाकडे लक्ष ठेवून थांबूयात. नक्की काय घडणार? कोण आजी माजी मंत्री याच्यात आहेत? जे आजी मंत्री याच्यामध्ये अडकलेले आहेत त्या आजी मंत्र्यांच्या एकूण राजकीय खुर्चीवरती या हनी ट्रॅपचा काही परिणाम होणार का? आणि कोण्या पक्षाचे हे सगळे मान्यवर सन्माननीय नेते आहेत जे रासलीला करताना पकडले गेले की खरोखर हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकले, हे सुद्धा पाहावं लागेल.
कारण माहिती आहे आपल्याला.
डी आर डी ओमध्ये कार्यरत असलेले शास्त्रज्ञ पाकिस्तानच्या एका महिलेनं हनी ट्रॅपमध्ये अडकवलं आणि भारताच्या सुरक्षेविषयक अनेक गुप्त माहितीला तिनं आपल्याकडे खेचून घेण्याचा प्रयत्न केला.
कोरटकर यांना
अगदी असंच हे प्रकरण सुद्धा पाकिस्तानमधून राबवलं जात आहे का, अशी सुद्धा चर्चा पोलिसाच्या गोपनीय शाखेमध्ये चालू आहे. परंतु या महिलेच्या तक्रारीचं स्वरूप, या महिलेनं केलेल्या तडजोडी, मागितलेल्या खंडणी, स्वीकारलेल्या रकमा हे सगळं पाहता पाकिस्तानचा या घटनेशी संबंध नाही या निष्कर्षापर्यंत आत्ता पोलीस आलेले आहेत. परंतु अंतिम निष्कर्ष आणि बहात्तर जणांची नावं ज्या वेळेला समोर येतील त्या त्यावेळी खरं महाराष्ट्रात खळबळ माजणार आहे. थांबू आपण आत्ता इथे. अशा पद्धतीचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी आपण अद्याप लँटर्न मराठीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नमस्कार.